हॅलो, तर आजची आपली रेसिपी असणार आहे PaneerTikkaMasala. अगदी हा एक मसाल्याचा पॅकेट वापरून आणि आपली एक ट्रिक वापरून अगदी धाब्या स्टाईल हॉटेलसारखी PaneerTikkaMasala मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्ण रेसिपी बघा आणि तुम्ही देखील ट्राय करा, कशी होते मला देखील कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हा मसाला मी एका बाउलमध्ये अगोदर सर्वात प्रथम काढून घेते. ही ट्रिक ह्या मसाल्याच्या पॅकेटवरच लिहिलेली आहे, पण पुढची जी आहे ट्रिक ती वापरून तुम्ही नक्की करा. ॲड मी एक ट्रिक केलेली आहे, ती वापरून नक्की करा. सेम हॉटेलसारखी आपली PaneerTikkaMasala होणार आहे. तर एका वाटीमध्ये एक वाटी मी दूध घेतलेलं, ते थोडं थोडं करून अगोदर ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपल्या त्या मसाल्याच्या ज्या गाठी झालेल्या आहेत आपल्याला त्या मिक्स एकदम दुधामध्ये करून घ्यायच्या आहेत आणि हा मसाला रेडी करून मी ठेवणार आहे. नंतर थोडंसं अजून दूध वतून, म्हणजे जी वाटीमध्ये मी दूध घेतलेलं तेच थोडं थोडं करून आपल्याला हा मसाला रेडी करायचा आहे. हा पॅकेटमधला मसाला आहे, एक्स्ट्रा कोणता मी यूज केलेला नाही. आता पुढे एक्स्ट्रा यूज केलेला आहे हे तुम्हाला मी दाखवते. तर एका मिक्सरच्या जारमध्ये 2 मी कांदे घेतलेले आहेत, ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत एकदम बारीक. तर मी 2 कांदे असे लांब ओबडधोबड कापून घेतलेले आहेत, ते आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. त्यानंतर 2 ते 3 टॅमॅटो, छोटे टॅमॅटो होते म्हणून मी 3 टॅमॅटो घेतलेले आहेत, ते देखील ओबडधोबड कापून याचा देखील आपल्याला टॅमॅटो मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे दोन्ही वाटून झाल्याच्या नंतर ह्या मसाल्यासाठी, म्हणजे तो जो मसाला आहे 25 ग्रामचा, तो 2 सर्विंग तिथं लिहिलेलं होतं, तर 2 माणसासाठी तो मसाला आहे. तर मी 100 ग्राम किंवा 125 ग्राम असे मी आसपास पनीर घेतलेलं आहे. ते मी मोठे मोठे असे चौकोनी काप करून घेते. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला ज्या साईजचं तुम्हाला पनीर कापून घ्यायचं तुम्ही त्या साईजचे पनीर कापू शकता. तर हा पनीर 100 किंवा 125 ग्राम असेल, 125च्या आसपास असेल. तर आता याला आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, थोडंसं फ्राय करायचं, जास्त जळवून घ्यायचं नाही. तेल गरम झाले की नाही हे हाताच्या साहाय्याने मी नेहमी चेक करते, तुम्ही देखील असं चेक करा, म्हणजे आपल्याला कळतं जर वाफ हाताला लागली थोडीफार तर समजायचं तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर हे पनीरचे जे तुकडे होते ते मी ह्यामध्ये टाकून घेतले. इन मीन आम्ही दोघंच माणसं होतो म्हणून त्यानुसार, आणि पॅकेटवरती पण देखील लिहिलेलं आहे 2 सर्विंग, म्हणजे 2 माणसांचं हे मसाला होता. तर 1 ते 2 मिनिटासाठी पहिला पनीर असंच ठेवून घ्यायचं आहे. आणि मी नेहमी अशी एक ट्रिक वापरते की जेव्हा पनीर टाकते राहील म्हणजे साईडचं जे तेल येतं आपल्याला ते पनीरच्या वरून टाकायचं, म्हणजे हळूहळू वरून देखील पनीर शिजायला म्हणजे एकदम व्यवस्थित होतात. आणि 1-2 मिनटं आपल्याला त्याला काही टच करून घ्यायचं नाही आहे, नाहीतर ते चिपकून त्याचे तुकडे होतात, म्हणून मी अगोदर त्याला काही करत नाही. आता 1-2 मिनिटांनी मी सहजपणे हलवून घेते, त्याचे तुकडे अजिबात होत नाही आहे. आणि फ्रेश पनीर याचा वापर करा.
तर थोडेच हलके फुलके आपल्याला तळून घ्यायचे, जास्त काळे आणि लालसर होईपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं नाही आहे. तर मी असं एक दोन तीन मिनटामध्ये पनीर म्हणजे चांगले फ्राय करून घेतलेले. त्यानंतर पुढची कृती ही माझी ट्रिक आहे, ही नक्की वापरा, काय आहे ते तुम्हाला कळेलच. तर चला आता पुढची रेसिपी आपण बघूया पनीर टिक्का मसाल्याची. तर मी आता पनीर काढून घेते, मस्तपैकी लालसर असे झालेले थोडेफार. आता त्याच तेलामध्ये मी आता बटर टाकून घेतलं आहे थोडंसं 1 चमचा. जर तुम्ही तेलामध्ये करू शकता तरी चालेल, माझ्याकडे बटर अवेलेबल होता म्हणून मी बटर टाकून घेतलं आहे. बटरने चांगलं पनीर टिक्क्याला चांगला स्वाद येतो म्हणून मी 1 चमचा असं बटर टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपण जे कांदा चांगला मिक्सरमध्ये वाटून घेतलेला तो ह्याला तेलामध्ये चांगला त्याचा वास निघून जाईपर्यंत चांगला म्हणजे तेलामध्ये फ्राय करायचा आहे. कारण की आपण अगोदर मसाले काय भाजले नव्हते, डायरेक्ट कच्चेच आपण मिक्सरला वाटून घेतलेले. त्याला चांगला असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचं जेव्हा तेल सुटायला लागतं तेव्हा आपल्याला हा टॅमॅटोची जी प्युरी केली आहे ती ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. टॅमॅटो देखील कच्ची असतात, तर कच्ची होती तर ती देखील आपल्याला तेलामध्ये चांगला त्याचा वास निघून जायला आणि चांगला सुगंध येईपर्यंत याला आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर मी पुढे दाखवतेच कधीपर्यंत मी हे भाजून घेतले. चांगला कलर देखील चेंज झालेला आहे आणि चांगलं भाजतच आहे. असंच तुम्ही हीच ट्रिक वापरून हा PaneerTikka बनवा. आणि तुम्ही बघू शकता की आता आपल्याला कांदा आणि टॅमॅटोला साईडनी तेलाची करी सुटलेली आहे. मग त्यानंतर थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. ॲक्च्युली त्या पनीर टिक्का मसाल्याचा जो आपण मसाला घेतला आहे त्यामध्ये मीठ वगैरे सगळं असतं, तरी पण मी थोडासा वापर केलेला आहे, जास्त मिठाचा वापर केलेला नाही, थोडासा मिठाचा वापर केला. त्यानंतर हे सर्व मिश्रण मिक्स करून झाल्याच्यानंतर पुन्हा तुम्ही बघू शकता की आपल्या ते मस्त प्युरीला तेल सुटलं आहे करी. आणि कलरसाठी मी मिरची पावडर टाकली आहे, काश्मीरी मिरची पावडर. तुम्ही जर नाही टाकलात तरी चालेल, पण मी कलरिंगसाठी काश्मीरी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. ती देखील आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो मसाला मिक्स करून घेतले तो ह्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे कांदा टॅमॅटोमध्ये. मला कांदा आणि टॅमॅटो हे भाजण्यासाठी कमीत कमी 8 ते 10 मिनटं लागली असतील, त्याचा चांगला कच्चेपणाचा सुगंध निघून जाईपर्यंत. त्यानंतर हा सर्व मसाला मी ह्यामध्ये टाकून घेतला आहे आणि हा देखील आपल्याला 2-5 मिनटं चांगला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. ही पुढची जी ट्रिक आहे ही या म्हणजे पॅकेटावर नव्हती, पण मी माझ्या तऱ्हेने ही ट्रिक यूज करून चांगला हॉटेलसारखा PaneerTikkaMasala मी रेडी केलेला आहे. तर आता याला देखील 2-4 मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर तरी सुटल्याच्यानंतर बघू शकता तुम्ही मसाल्याची तरी सुटलेली. त्यानंतर थोडं थोडं पाणी ह्यामध्ये ॲड करून ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा म्हणजे PaneerTikkaMasala पाहिजे, जेवढी ग्रेव्ही तुम्हाला पाहिजे. बघा चांगलंसं मसाल्याची तरी सुटली याला आणि भन्नाट असं सुगंध देखील येत होता. त्यानंतर थोडं थोडं मी पाणी करून म्हणजे जेवढं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार मी एक वाटी पाणी ह्यामध्ये ॲड करून घेतलं आहे. तिला आता आपण कड करायला ठेवूया. चांगलं मिक्स करून एक कड काढून घेऊया. आता याचा आपण एक उकळी आल्याच्या नंतर जे आपण पनीर फ्राय करून घेतलेले ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि ते देखील चांगले वर खाली करून आपल्याला म्हणजे हलवून घ्यायचे मसाल्यांमध्ये. आणि याला देखील जास्त आपल्याला तर शिजवायला ठेवायचं नाही आहे. ॲक्च्युली आपण पनीर अगोदरच भाजून घेतले. 2 मिनटं मी कमीत कमी याला असंच म्हणजे ठेवलेलं शिजवायला. त्यानंतर वरून मी कोथिंबीर सर्व करून घेतलेली आणि बटर असेल तर वरून तुम्ही बटर देखील टाकू शकता. तर आपलं असं मस्त हॉटेल टाईप ग्रेव्ही अशी मस्त झालेली की असं वाटत होतं की पूर्ण चाटून पुसूनच खाऊ. आणि 2 मिनटं आपल्याला याला पनीरला मसाल्यामध्ये शिजवायला ठेवायचं, जेणेकरून पनीरच्या आत देखील सर्व मसाले लागले पाहिजे. आणि वरून आपल्याला बटर जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर बटर टाकू शकता. मी थोडाफार बटर अजून होता माझ्याकडे, तो मी टाकून घेतलेला. तर आपली रेडी आहे हॉटेलसारखी अशी झणझणीत आणि मस्त लबाबदार PaneerTikkaMasala. तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि वरून कोथिंबीरचा सर्व करून मी ही रेसिपी रेडी केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.